इंडियन वेटरन्स प्रिमिअर लीग सांगलीचा अभिजीत कदम ख्रिस गेलबरोबर खेळणार. I P एलच्या धर्तीवर देशात होणाऱ्या सिनियर खेळाडूंच्या इंडियन्स वेटरन्स प्रीमियर लीग या पहिल्या क्रिकेट स्पर्धेत सांगलीचा अष्टपैलू अभिजीत कदम याची तेलंगणा टायगर संघात निवड झाली आहे. वेस्ट इंडिजचा ख्रिस गेल कर्णधार असलेल्या या संघात अभिजीत आंतरराष्ट्रीय खेळाडूंबरोबर फटकेबाजी करणार आहे. सांगलीला पहिल्यांदाच असा बहुमान मिळाला आहे. याबाबत माहिती देताना वेटरन्स क्रिकेट असोसिएशन सांगलीचे अध्यक्ष उदय शिंदे म्हणाले, अभिजीत हा गेली वीस वर्ष जिल्हा व राज्य स्पर्धेत क्रिकेट खेळतोय. I P एलप्रमाणे होणाऱ्या पहिल्या I V P L cricket स्पर्धेत अभिजीतची तेलंगणा टायगर्स संघात निवड झाली आहे. पहिली स्पर्धा तेवीस फेब्रुवारीपासून सुरू होणार आहे. अभिजीत हा गेल याच्याबरोबर वीरेंद्र सेहवाग, इरफान पठाण, मायकेल क्लार्क, हरभजन सिंग, सनत जयसूर्या आदी दिग्गज खेळाडूंबरोबर खेळणार आहे. जागतिक स्तरावर फटकेबाजी करण्यासाठी सांगलीचा अभिजीत सज्ज झाला आहे. महाराष्ट्रातून अभिजीत आणि बाबू यादव या दोघांची निवड झालेली आहे. आंतरराष्ट्रीय स्तरावर खेळणारा अभिजीत हा स्मृती मानधनानंतरचा जिल्ह्यातील पहिला खेळाडू ठरलेला आहे. ते म्हणाले, वेटरन्स क्रिकेट संघटना नोंदणीकृत आहे. संघटनेच्या वतीनं जिल्हा, राज्य आणि राष्ट्रीय स्पर्धा घेण्यात येणार आहेत. यावेळी संघटनेचे उपाध्यक्ष सागर विरजे, सचिव अभिजीत कदम, खजिनदार प्रकाश फाळके, सदस्य विनायक जोशी आदी उपस्थित होते. Bureau report, S B N Marathi, Sangli.